बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायत निवडणूकमध्ये आरोप करण्यासाठी विरोधकांकडे कोणताही मुद्दा नाही. त्यामुळे नेहमीप्रमाणे चालत असलेला मुद्दा म्हणजे भ्रष्टाचार. हा आरोप करायचाही कणकवलीत विरोधकांनी चालू ठेवलेली प्रथा आहे. वैभव नाईक हे गोबेल्स नीती वापरण्यात मशहूर आहेत. त्यामुळे उमेदवारी जाहीर होऊ दे, मग या सगळ्या आरोपांचा समाचार घेतला जाईल असा इशारा देत समीर नलावडे यांनी माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. पहा काय म्हणाले समीर नलावडे.
निर्विवाद सत्ता मिळवेल.
कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्याच अनुषंगाने 2 दिवसापूर्वी माजी आमदार वैभव नाईक यांनी एक स्टेटमेंट देताना असं वक्तव्य केलं होतं की कणकवली नगरपंचायतमधील भ्रष्टाचाराच्या विरोधात संदेश पारकर हेच उमेदवार व्हावेत. तर याबाबत वैभव नाईक यांनी केलेल्या आरोपावर आपलं काय उत्तर असेल?
हे बघा, अजून उमेदवारी जाहीर व्हायची आहे. वैभव नाईकांना भ्रष्टाचारी कोण, इथे काय धंदे चालतायत हे वैभव नाईकांना सगळं माहिती आहे. मुद्दामून तुम्ही माझी बाईट घ्यायला या, उमेदवारी फक्त जाहीर होऊन दे कोणाची ती, नंतर मी तुम्हाला काही मुद्दे आहेत ते सगळं सांगतो. आता निवडणूक आली की हे विषय मुद्दे जे येतात ते काय चालत आलेली प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे आरोप करायला आणखी काय आहे, तर आरोप करायला यांच्याकडे काहीच नसल्यामुळे आता एक शेवट निवडणुकीला एक आरोप असतो, म्हणजे तो भ्रष्टाचारी. लक्षात आलं, हा प्रथेप्रमाणे चालत आलेला आरोप आहे. आणि वैभव नाईकांना सांगायची गरज नाही की त्यांच्याकडे ते गोबेल्स नीती, म्हणजे एक गोबेल्स नीती वापरण्यात ते मशहूर आहेत, पण मी वैभव नाईकांचाच मित्र आहे, त्याच्यामुळे गोबेल्स नीती अनेक वेळा वैभव नाईकांनी वापरली, पण ती गोबेल्स नीती वैभव नाईकांच्याच अंगलट आलेली आहे. त्याच्यामुळे कुडाळ सोडून आता वैभव नाईक कणकवलीला आलेले आहे. तर माझी त्यांना रिक्वेस्ट आहे की वैभव नाईकांनी काय जी ताकद लावायची आहे ती कणकवलीमध्ये लावून दे, त्याच गोबेल्स नीती उलटी त्यांच्यावर फिरून ते पुन्हा कुडाळच्या दिशेने रवाना होतील.
याचबरोबर कणकवली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.